मागे एकनाथ खडसेंना एम I D सीतल्या शासकीय भूखंडाच्या वितरणात भ्रष्टाचार केल्याच्या आरोपांमुळं आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि तसं पाहिलं तर त्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टातच आली होती. एकट्या पडलेल्या खडसेंना नंतर शरद पवारांनी हात दिला आणि राष्ट्रवादीत घेतलं. तसे ते पुन्हा जोशात आले. त्या जोशातच त्यांनी एक आरोप केला होता, माझ्याकडे सीडी आहे. आता या सीडीत नेमक्या कोणाच्या भानगडी भरून ठेवलेल्या आहेत, बरणीत भरून ठेवतात तशा, हे मात्र त्यांनी तेव्हाही सांगितलं नव्हतं आणि आजवर ती सीडीच काय तर त्या सीडीचं कव्हर देखील कोणाच्या दृष्टीस पडलेलं नाही. अशात काल राष्ट्रवादीच्या पवार गटाचे मा आमदार आणि माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत अशाच एका व्हिडिओचा उल्लेख केलेला आहे. त्यावरून जो धुरळा उडतोय असं वातावरण निर्माण केलं जातंय की जे प्रत्यक्षात तसं नाही आहे, धुरळा वगैरे काय उडालेला नाही आहे. त्या वातावरणाबद्दल आज अगदी थोडक्यात बोलणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. सगळ्यात आधी सांगतो, थंबनेलमधला मजकूर वाचून जरासे विचलित झाला असाल, म्हणत आला असेल काय आचरटपणा लावलाय असंही म्हणाल, पण हा आचरटपणा नाही आहे, त्यामागची पार्श्वभूमी समजून घ्या. त्यासाठी तुम्हाला थोडं मागे जावं लागेल. मागे म्हणजे भूतकाळात. पक्षासाठी अनेक वर्ष खस्ता खाल्लेल्या खडसेंना ज्यावेळेस सेनेसोबतची युती तोडण्याचं रिवॉर्ड म्हणून मुख्यमंत्रीपद अपेक्षित होतं, तेव्हा त्यांच्याच काय त्यांच्यासोबत अनेक ज्येष्ठ मंत्र्यांच्या हातात धुपाटणं आलं होतं. मोदीजींच्या काँग्रेसमुक्त भारताच्या योजनेत देशभरातून काँग्रेसला हरवण्यासाठी त्यांनी राज्याराज्यात स्थानिक पातळीवरचं तरुण आणि मुत्सद्दी नेतृत्व उभं करण्याची मोहीम उघडली होती. त्यात त्यांना महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस नावाचा एक युवा सापडला होता. वयाच्या मानानं प्रचंड प्रगल्भता अंगी असणाऱ्या या तरुणाला मुख्यमंत्री पदाची वाट सुकर करून द्यायची तर अनेकांना आधीच म्हणजे निवडणुकांच्या आधीच विस्कटून टाकणं गरजेचं होतं. त्यानुसार काहींच्या तिकिटी कापल्या गेल्या तर काहींच्या मतदारसंघात निवडणूकच अवघड करून ठेवली गेली त्यांच्यासाठी. आता त्यातल्या सगळ्याच नेत्यांची नावं मी घेत नाही, पण एकनाथ खडसेंचं तिकीट न कापता त्यांना मोठेपण देत जिंकू दिलं, मंत्रिपदही दिलं गेलं. पण ते सातत्यानं मंत्रिमंडळात आपल्या ज्येष्ठ असण्याचा तोराच मिरवत राहिले. त्यातून ते जाहीर बैठकांमध्ये फडणवीसांना देवेंद्र असं एकेरीत संबोधणं वगैरे किंवा खाजगीत तो लहान आहे त्याला अजून काय कळतंय अशा वल्गना करणं, या मार्गानं आपल्याला मुख्यमंत्री बनवलं नाही याचा राग व्यक्त करत राहील. आपल्या एकूणच अशा वागण्यानं भाजपा नेतृत्वाची डोकेदुखी बनलेल्या खडसेंची उचलबांगडी होणार असं चित्र दिसत असतानाच त्यांच्या नातेवाईकांनाच म्हणजे त्यांच्या जावयाला एम आय डी सीतल्या जमिनीचं स्वस्तात वितरण झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आणि चौकशी समितीचा अहवाल येण्याआधीच त्यांचा राजीनामा घेतला गेला. खडसे यामुळे प्रचंड व्यथित झाले. मी पक्षासाठी काय काय केलं याचा त्यांनी पाढाच वाचला. पण त्या बदल्यात ते स्वतः मुक्ताईनगरहून सलग सहा वेळा आमदार बनलेत. एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात शिवशाहीचं सरकार आलं तेव्हा त्यांना तीन वेगवेगळ्या पोर्टफोलिओचा पदभार मिळाला होता. त्याआधी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री होते, मग त्यांच्याकडे अर्थखातं आलं आणि शेवटच्या मंत्रिमंडळ विस्तारात नारायण राणे जेव्हा मुख्यमंत्री बनले होते तेव्हा त्यांना जलसंधारण मंत्री बनवलं गेलं. नंतर सत्ता गेली तेव्हा ते विरोधी पक्षनेते बनवले गेले. अर्थात जो विरोधी पक्षनेता असतो त्याला मुख्यमंत्री पदाची आस असते, तर हे नवीन नाही आपल्याला. पण खडसेंना दोन हजार चौदा साली सी एम न बनवता, म्हणजे ते आधी विरोधी पक्षनेते होते, त्यांना सी एम बनण्याची आस लागलेली असताना त्यांना सी एम न बनवता महसूल, कृषी, अबकारी म्हणजे एक्साईज, पशुसंवर्धन, अल्पसंख्याक, वक्फ ही खाती दिली गेली. तत्कालीन प्रदेशाध्यक्ष जे होते देवेंद्र फडणवीस, त्यांना मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली. फडणवीसांना अतोनात त्रास देणाऱ्या खडसेंचा नंतर गेम झाला आणि तो गेम जो आहे तो दिल्लीत बसलेल्या त्या दोन शातीर खेळाडूंनीच केलेला. पण झालं असं, करून गेलो गाव आणि पाटलाचं नाव, तसं या प्रकरणात देवेंद्रजींना सगळ्याच माध्यमांनी खलनायक बनवून पेश केलं. खडसे त्यानंतर अनिर्बंध आरोप करू लागले. त्यांचा रोख अर्थात फडणवीसांवरच होता, पण त्याच आरोपांमध्ये जास्त गाजला तो त्या सीडीचा उल्लेख. त्या सीडीत गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल काहीतरी दडलंय असं अनेकजण सांगतात खाजगीत. पण खडसे सतत ज्या सीडीचा धाक दाखवत पत्रकार परिषदेत गर्जना करतात की मी जर सीडी बाहेर काढली तर काय होईल, या प्रश्नाचं उत्तर खरं तर महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला हवं आहे. काय होईल जर का त्या सीडीतला कंटेंट बाहेर आला, जगजाहीर झाला तर कोण नागडं उघडं पडणार आहे, कोणाचं राजकीय करिअर संपणार आहे, याचं महाराष्ट्राला कुतूहल आहे. एक कोडं पडलेलं आहे, पण ते कोडं काही केल्या उलगडत नाही. खडसे म्हणतात माझ्यावर अन्याय झाला, पण त्यांना जी पदं उपभोगता आली, मंत्रिपदं मिळाली, लेकीला आमदारकी मिळाली, सुनेला खासदारकी मिळाली, हे सगळं एकाच घरात देणाऱ्या भारतीय जनता पक्षानं खरं तर जळगावमधल्या सामान्य कार्यकर्त्यांवर केवढा अन्याय केलाय, खडसेंवर नाही, नाही का? खडसेंमुळे सहा टर्म दुसऱ्या कोणालाही मुक्ताईनगरमधून आमदार बनण्याचं स्वप्न देखील पाहता आलं नाही. मग पुढे खासदारकी तीही खडसेंच्या सुनेला मिळाली. म्हणजे भाजपा पक्षश्रेष्ठींनी खडसेंवर अन्याय केला होता की तिथल्या सतरंजी उचलणाऱ्या, झेंडे लावणाऱ्या, घोषणा देणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांवर हा अन्याय केला होता. पण तरी तो सामान्य कार्यकर्ता कधी नाराज झाला नाही की C D, pen drive, hard drive असं काहीतरी काही वाई घेऊन बोंबलत बाहेर फिरला नाही की मला आमदार बनवा नाही तर ही घ्या सीडी. पण खडसेंनी नेमकं हेच केलं.
त्यांना त्यातही यश मिळालं नाही. त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, पण पवारांच्या हातून सत्ता गेली. महाविकास आघाडीला सत्ता मिळाली होती, पण खडसे विधान परिषदेवर निवडून येताच राज्यात टांगापलटी आणि घोडे फरार झाले. खडसे साहेबांचं नशीब बघा, लांबच लांब पंक्ती उठल्या लग्नातल्या आणि यांचा नंबर आला, जेवायला बसले आणि बुंदी संपली. त्यानंतर काय ती सीडी आणि ना बिडी, ना वाजली ना फुकली. आता काल ज्या नव्या सीडीची चर्चा सुरू झाली ती सीडी नाही तर विडी आहे. विडी आपलं विडी म्हणजे व्हिडिओ आहे. कुणाकडे आहे तर आपले नागपूरकर माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्याकडे. राज्यातल्या एका मोठ्या भाजपा नेत्याचा हस्तक म्हणे यांना चार वेळा भेटला होता आणि त्यांनी देशमुखांना तत्कालीन सरकार पाडण्यासाठी काही योजना सांगितल्या होत्या. त्यावर जर देशमुखांनी अंमल केला असता तर त्यांची संभावित ईडी, बीडी, सीबीआय चौकशीची प्रकरणं टाळली गेली असती. पण खोट्यासाठी झुकेल तो anil deshmukh कसला, असं anil deshmukh त्या चॅनलवर बोलत होते. मला वाटतं देशमुखांच्या आरोपावर सरकारनं गांभीर्यानं तपास सुरू करायला हवा. जर देशमुखांच्या घरच्या सी सी टी व्हीत, बंगल्यावरच्या C C T V record झालेला अनिल देशमुखांना भेटून त्यांना ऑफर देणारा भाजपा नेत्याचा हस्तक कोण हे जसं उघड होईल ना, तसंच परमबीर सिंगांना किती वेळा बोलावलं जात होतं बंगल्यावर, परमबीर स्वतःसोबत कोणाकोणाला घेऊन येत होते, परमबीर सिंगांसोबत वाजे आणि त्याची मैत्रीण, वाजेची मैत्रीण किती वेळा देशमुखांच्या त्या कॅमेऱ्यात टिपले गेलेत हे सुद्धा तपासायला हवं. एकतर तो हस्तक, भाजपा नेत्याचा हस्तक, तो तर सापडेलच, पण सोबत बोनस म्हणून हे मोठं गबाड महाराष्ट्र पोलिसांच्या हाती लागू शकतं, एन I एच्या हाती लागू शकतं, हे कोणाच्याही लक्षात आलेलं नाही. खरं तर anil deshmukh त्या मुलाखतीदरम्यान प्रचंड अवघडलेले दिसत होते. त्या चॅनलचे जे संपादक आहेत कमलेश सुतार, त्यांनी एका क्षणी बोलूनही दाखवलं की देशमुख साहेब तुम्ही थोडेसे अवघडलेले दिसताय, पण बोलून टाका, जे मनात आहे करून टाका गुप्तस्फोट. पण देशमुखांना माहिती आहे की एक तो कोण भाजपाचा कपोलकल्पित हस्तक पकडायला जायचं तर आपलंच पितळ उघडं पडायचं, कारण बदल्या बढत्यांच्या याद्या घेऊन येणारा युवा सेनेचा एक पदाधिकारीही त्या व्हिडिओत दिसेल. त्यानंतर शंभर कोटी वसुलीचे आदेश घ्यायला आलेले परमबीर आणि sachin vazeही दिसतील. वाजेची ती गाडीही दिसेल काळी, त्या गाडीत बसलेली त्याची गर्लफ्रेंड गोरी, आपलं जी कोण होती ती, सगळेच दिसतील. त्यामुळे अनिल देशमुखांकडे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे असं ते बिचकत बिचकत बोलून गेलेत, पण त्या रेकॉर्डिंगमध्ये अख्खा सिनेमा दिसणार आहे. त्याचे पटकथा लेखक दिग्दर्शक सिल्वर ओक आणि मातोश्रीवर किंवा वर्षावर बसायचे तेव्हा त्या काळी. तर मुख्य कलाकार सतत ये जा करायचे. हा सिनेमा जर रिलीज झाला ना तर सुपरहिट ठरेल यात शंका नाही, पण यामुळे अनेक नवे सिनेमे यातून तयार होतील. Part two, part three, part four, sequel बिक्वेल येतात ना ते. मित्रो, अनिल देशमुखांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा रुबाब दाखवत परमबीर सिंगांचा केलेला अपमान ते आजही विसरलेले नाही आहेत. महाविकास आघाडीची लंका लावण्यात पडद्यामागे जे कलाकार शिंदे फडणवीसांना मदत करत असतात त्यात parambir singh यांचं देखील नाव हलकेच घेतलं जाते.
आता पण पुन्हा parambir singh केंद्रस्थानी आणले गेले तर अनिल देशमुखांचा जामीन रद्दच नाही तर कायमचा रद्द व्हायच्या जास्त शक्यता आहे. तेव्हा उगाच खोट्या फुसकुल्या सोडून वातावरणात संभ्रम निर्माण करण्याचा देशमुखांचा हा डाव खरं तर फसलेला आहे. कारण ते बोलून तर गेलेत, भाजपाच्या मोठ्या नेत्याचं नाव न घेता आरोपही केलाय त्यांनी, पण तो सिद्ध करणं त्यांच्यासाठी अडचणीचं आहे. खडसेंच्याकडे जशी ती जगप्रसिद्ध सीडी आहे जिला देशमुखांचं कव्हर घातलेलं आहे, ते कव्हर ज्या दिवशी देशमुख हटवतील त्या दिवशी नागपूरकर अनिल बाबूंचं राजकीय करिअर पूर्णतः संपलेलं असेल. जसं की आताही संपल्यातच जमा आहे, पण तेव्हा त्यावर शिक्कामोर्तब होईल एवढं नक्की. मी आज परमबीर सिंगांचा पुसटसा उल्लेख केलेला आहे. पुढे एखाद्या एपिसोडमध्ये सध्या parambir singh काय करतायत, ते सध्या काय करतायत आणि त्यांचा सध्याच्या स्वातंत्र्यपूर्ण वातावरणात जगण्याला कोणाचा अभय आहे हे सुद्धा स्पष्ट करेन. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद. नमस्कार.